भरलेली शिमला मिरची बनवण्यासाठी आज आपण जो मसाला तयार करणार आहोत तो नेहमीपेक्षा खूप वेगळा असणार आहे. नेहमी आपण शेंगदाणा आणि खोबऱ्याचा मसाला तयार करतो आणि ह्यात भरतो, तर नेहमी नेहमी तोच मसाला करून कंटाळा आला असेल तर हा वेगळ्या चवीचा मसाला तुम्ही नक्कीच करून पहा. भरली शिमला मिरची बनवण्यासाठी इथे मी अशा मस्त छोट्या छोट्या ताज्या शिमला मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्यात. आता शिमला मिरचीच्या वरच्या डोक्याचा भाग म्हणजे देठाचा भाग आपल्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असा कट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यातली सगळी बी आपल्याला काढून घ्यायची, जेणेकरून त्यात आपण मसाला भरू शकतो. सगळ्या मिरच्या कापून झाल्या की मग आपल्याला एका पॅनमध्ये घालायचं आहे 1 चमचा बेसन. बेसनचा कच्चेपणा जाईपर्यंत परतायचा आहे. हलका बेसन भाजायला आला की त्यात 1 मोठा चमचा तीळ घालायचा आणि तीळ 1 मिनिटसाठी भाजून घ्यायचं. त्यानंतर घालायचा एक बारीक चिरलेला कांदा आणि कांदा सुद्धा छान 2 ते 3 मिनिटसाठी भाजून घ्यायचं. म्हणजे सगळे पदार्थ साधारण 3-4 मिनिट आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बेसन कच्चं राहायला नको. चांगले हे सगळे पदार्थ भाजले की ताटात काढून थंड करायचे आणि या मिश्रणामधून थोडं मिश्रण वाटण्यासाठी घ्यायचं आणि अर्धं मिश्रण बाजूला ठेवून द्यायचं. त्यात अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे घालायचे, थोडं लसूण, तिखटानुसार हिरवी मिरची, पाव इंच आल्याचा तुकडा, हे सगळे पदार्थ जराही पाणी न घालता वाटून घ्यायचं. त्यानंतर जे आपण भाजलेलं बेसन कांद्याचं मिश्रण ठेवलंय त्यात हे वाटण काढून घ्यायचं. त्यात एक उकडलेला बटाटा चांगला मॅश करून घ्यायचा. घरात असलेले सगळे मसाले इथे घालायचं. हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला, धणे पावडर, त्यासोबतच आमचूर पावडर मी थोडीशी अर्धा छोटा चमचाभर घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. हे सगळे पदार्थ यात मिक्स करून घ्यायचं आणि मस्त आपला भरण्यासाठी मसाला तयार आहे. असा मसाला आपण नेहमी बनवत नाही, आपण शेंगदाणे आणि खोबऱ्याचा मसाला तयार करतो. तर हे सगळ्या मिरच्या अशा भरून घ्यायच्या आणि त्यानंतर उरलेला मसाला आहे तो सुद्धा आपण वापरणार आहोत. पॅनमध्ये घालायचं थोडं तेल 2-3 चमचे आणि त्यात घालायचं 1 छोटा चमचा जिरे, हिंग, लाल मिरची पावडर तिखटानुसार आणि हे मसाले छान हलके फ्राय झाले की त्यात ह्या शिमला मिरच्या सोडायच्या आणि झाकण लावून आपल्याला 2-2 मिनिटांनी झाकण काढून सारख्या ह्या मिरच्या वर खाली करून घ्यायच्या, जेणेकरून मसाला खाली लागू नये. एकदम बारीक गॅसवरच हळूहळू या मिरच्या शिजू द्यायच्या आणि सतत 2-2 मिनिटांनी परतत राहायच्या, जेणेकरून खाली लागू नयेत आणि छान त्या शिजत नाहीत तोपर्यंत आपल्याला झाकण देऊन शिजवायचं आहे. तर इथे पाहू शकता मिरच्या छान शिजलेल्या आहेत. उरलेला मसाला मी यात घातला. एखाद मिनिट मसाला परतायचा आणि आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. मीठ कमी असेल तर मीठ घालायचं आणि पुन्हा हे 1 मिनिटसाठी झाकण देऊन शिजवून घ्यायचं. मस्त चमचमीत अशी वेगळ्या चवीची भरली शिमला मिरची तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.